गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
नमस्कार. माझं गाव चॅनल या चॅनलला मागच्या वर्षात बांधण्याचा उपक्रम सुरू केला होता मागच्या वर्षी. आज एक वर्ष पूर्ण होत आहे त्यांचं. त्यांचं या उपक्रमाबद्दल त्यांचं सगळ्यांचं टीमचं, स्वप्नीलचं खूप खूप कौतुक आणि त्यांचं अभिनंदन. कौतुक यासाठी की तो लहान भावासारखा असल्यामुळे त्याचं कौतुक. आपलाच पोरगा मोठं होतोय आणि त्याचं ते स्वभाव मला माहिती आहे त्याचा. प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाऊन त्याची शहानिशा करून दोन्ही गोष्टींची पूर्ण माहिती घेऊन त्या गोष्टीवर ॲक्शन घेणे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे आजकाल पत्रकारिता चांगलाच गोष्ट आहे, पत्रकारांमधले पण काही हिरे असतात, त्यातले एक हा स्वप्नील, जेणेकरून तो ॲज अ इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट म्हणजे कोणालाही कोणत्याही आपल्या वर्तनातून, कोणत्याही त्या लिखाणातून कोणाबद्दल गैरसमज सुद्धा पसरू नये. दोन्ही बाजूची पूर्ण माहिती घेऊन शहानिशा करून त्याच्या मुळापर्यंत जाऊन लोकांना अचूक बातमी मिळावी आणि त्याचा सगळ्या जनमानसावर चांगला परिणाम व्हावा, त्या दृष्टीने त्याचं काम अतिशय सुंदर चालू आहे. त्यांना तसंच स्वप्नीलला पुढच्या वाटचाली, पुढच्या भविष्यातला आणखी कामाबद्दल आणखी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याची दिवसेंदिवस त्याची प्रगती व्हावं, त्याच्यामुळे जनसामान्याची चांगली सेवा घडो, ही ईश्वराचरणी प्रार्थना. जय.